ओके कोणत्या गावची मामा जतीत जवळा बरं बरं आणि तुमचा दोस्ताना गवापासून आहे तुम्हाला आता आज किती वर्ष झाला असं पंच्याहत्तर सत्तरच्या घरात बर बर आणि पटक गावापासून घालतात म्हणजे जवान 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 आता ताव बसून आता राहील नाही तो अशी पाटके माणसं आणि तुम सारखे पाटके वाले बघितलं आम्हाला अप्रू वाटतंय तर आता आम्ही इथून गेलं हां दोघा चीज रूप बदलली ही काळी लुंगी हां शर्ट काढून देवने माती को काम आला आणि राज्यात काम करतात राहणारे शेतातले सगळे काम जमते तुम्हाला भेटून आनंद वाटला धन्यवाद <laughs>